नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी.
परवा जो एका मुलीवरती हल्ला झाला त्यासाठी धरणं आंदोलन करण्यासाठी सर्वजण इथं आलेले आहेत. पोलीस प्रशासनाने काय आपण त्यामध्ये भूमिका घेतो ते सांगण्याचा ते प्रयत्न करतायत आणि त्यांच्या कुटुंबाच्या वतीनं अज्ञात व्यक्तीचा गुन्हा दाखल व्हावा आणि पोलिसांनी तो दाखल करावा आणि कोर्टामध्ये किंवा सरकारी वकिलांच्या माध्यमातून तुम्हाला आणि नवीन काही कलम लावायचे असतील ते त्यांच्या सल्ल्यानं सुद्धा ते लावावे. हा प्रकार वेगळ्या दिशेनं जाऊ नये हे मी तुम्हाला विनंतीपूर्वक पोलीस विभागाला मी सांगेन, कारण ह्यामध्ये हा प्रत्येकाला वाटतं की हा प्रकार जर आपल्या कुटुंबात घडला असता तर काय झालं असतं, आणि त्या कळ तळमळीनं सगळेजण इथं सर्व पक्षाचे लोक इथे येतात. हे जे काळजी पोलीस स्टेशननं घ्यावी. तुम्हाला दुसऱ्या पद्धतीनं चौकशी करायची असेल त्या पद्धतीनं तुम्ही चौकशी करा. हा गुन्हा चांगल्या पद्धतीनं आणि कायदेशीररित्या उभा राहिला पाहिजे आहे अशा पद्धतीनं पोलीस स्टेशननं आम्हाला यामध्ये ह्या कुटुंबाला सहकार्य करावं. नाही सहकार्य केलं तर मी ह्या सगळ्यांच्या बरोबर आहे आणि मला मोर्चा काढावा लागेल की तुमची बदली करावी म्हणून. जे हे फाईल हाताळत आहेत, ठाणे अंमलदार असेल, पी एस आय असतील, कोणी असेल, तुम्ही आपली मग बदली करून इथनं जावा. तुम्हाला जर हा कुणाचा तुम्ही टेंडर भरले का इथं या पोलीस स्टेशनचं कुणी त्या पद्धतीनं असेल तर ते आम्हाला सांगा. म्हणजे आम्हाला तुम्हाला मग तुमचं तुम्ही बाजूला गेल्यानंतर मग सी I D चौकशी तुम्ही मागून घ्या, सी I D चौकशी करून घ्या, पण काहीतरी आम्हाला लेखी भक्कम पुराव्यानिशी आम्हाला इथं तुम्ही सहकार.
निसर्गरम्य वातावरणामध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स, आटपाडी. निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers, Atpadi.